कळवा परिसरातील शांताबाई चव्हाण या नाका कामगार महिलेच्या हत्येप्रकरणी विश्वजित राजेंद्रप्रसाद सिंग आणि देवराज मदन कुमार या दोघांना अटक केल्याची माहिती कळवा पोलिसांनी दिली. यामध्ये तिसऱ्या अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेण्यात आलं असून त्याची भिवंडीतील बालनिरीक्षणगृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे. या महिलेच्या अंगावरील काही दागिने आणि पाच हजार रुपये चोरल्याची कबुली आरोपींनी दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड यांनी दिली.
त्यावेळी तांत्रिक विश्लेषण, त्यानंतर त्या परिसरातील सी सी टी व्ही, गोपनीय माहिती ह्या आधारे कळवा पोलीस स्टेशनचे A P I Santosh Pimple यांनी एक साधारणतः आरोपितांचा माग काढला आणि आरोपितांची ओळख पटवली. नंतर कळालं की हे आरोपी एक पंधरा दिवसापूर्वी जी महिला ज्या ठिकाणी होती त्याच्या बाजूला पुढं झोपडपट्टी, त्या झोपडपट्टीमध्ये राहायला आले होते आणि त्यांनी हे बिहारचे रहिवासी असून त्यांनी इथं गुन्हा करण्याच्या उद्देशानेच आले होते आणि त्यामुळं त्यांनी तिथं कुठलाही आपला पुरावा, आधार कार्ड किंवा रेशन कार्ड असं कुठलाही मागमूस न ठेवता त्या ठिकाणी राहिले आणि हा खून करून निघून गेले होते. तात्काळ ही जी तीन पथकं होती आमची, गुन्हे शाखेचे पथक, गुन्हे शाखा घटक एकचे P S I Suryavanshi, P S I Ghuge, त्यानंतर मध्यवर्ती युनिटचे P S I Deepak Patil असे हे तीन पथकं त्या ठिकाणी रवाना झाली होती. तीन ठिकाणी खगडिया बिहार राज्य या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावले आणि त्या ठिकाणावरून दोन आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलं. या ठिकाणी चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला आणि त्यांच्या तपासामध्ये त्यांनी गुन्हा करण्याच्या उद्देशाने घरामध्ये ठेवलेला एक देशी बनावटीचा कट्टा मिळून आला आणि तीन काडतुसे मिळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी हा गुन्हा केला त्यावेळी त्या महिलेच्या अंगावरील कानातले आणि गळ्यातले दागिने घेऊन ते विकले होते आणि त्याचे ते बावीस हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा झाले होते. ते ते पोलिसांनी आम्ही ते अकाउंट फ्रीज केलेलं आहे. हे आरोपी यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी अजून काही मिळालेली नाही. त्याचप्रमाणे यांना पोलीस कस्टडी यांची एक जुलैपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत. पुढील तपास चालू आहे.
सर, चोरीच्या उद्देशाने हा करण्यात आलेला आहे खून की कशाबद्दल करण्यात आला आहे?
याच्यामध्ये चोरीचा उद्देश आहेच. त्याचप्रमाणे ह्या लोकांमध्ये हे ज्या गावामध्ये राहतात बिहारमधील, तर त्या ठिकाणी गैरसमज असतो की एखाद्या आहे की एखाद्या महिलेला मारलं अशा चोरीच्या उद्देशाने तर त्यांना पुढं त्या ठिकाणी एखाद्या ज्वेलर्सची चोरी करायला त्यांना ते चांगलं असतं, शुभशकून असतो, अशा ते तो गैरसमजही होता आणि ह्या महिलेची चोरी करण्याचा हाही त्यांचा उद्देश होता. त्या उद्देशातून त्यांनी या महिलेचा खून केलेला आहे.
त्या महिलेला महिलेच्या संदर्भात माहिती देणार कोण स्थानिक माणूस होता का पण?
नाही, मा स्थानिक माणूस नाही त्यांचा, तसा त्यांचा स्थानिक माणसाचा परिचय नाही आहे, परंतु त्या ठिकाणी ही महिला कामाला जाते, ज्या ठिकाणी कळवा नाका या ठिकाणी मजूर कामाला बसतात, तिथून आपण मजूर भाड्याने घेतो, अशा ठिकाणावरून त्याला त्याने ते भाड्याने कामाकरता म्हणून नेलं आणि पुढे त्याने तो हा गुन्हा केलेला आहे.
सर, आरोपीला किती दिवसाची पिशी भेटते?
एक जुलैपर्यंत ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांना अकरा दिवसांची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.